Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल महाराष्ट्रामध्ये बी एम एस तसेच बी एच एम एसचा कॅप राऊंड टू महाराष्ट्रामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. कॅप राऊंड टूचा कॅटेगरीनुसार काय कट ऑफ राहिला, राऊंड वनपेक्षा राऊंड टूमध्ये किती मार्काने कट ऑफ कमी आला, तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा जो काही कट ऑफ आपण पाहणार आहोत हा स्टेट कोटाचा कट ऑफ आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी स्टेट कोटामध्ये भाग घेतला होता या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ओपन कॅटेगरीचा कट ऑफ राऊंड वनमध्ये हा कट ऑफ तीनशे बत्तीस मार्कपर्यंत राहिला होता. राऊंड टूमध्ये हा कट ऑफ पंधरा मार्काने कमी झाला व तीनशे सतरा मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना स्टेट कोटामध्ये semi private B M S college मिळालं. या ठिकाणी तुम्ही V J, N T D, O B C या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. जवळपास सर्व कॅटेगरीचे कट ऑफ पंधरा ते वीस मार्कापर्यंत खाली आलेले आहेत. सर्वात कमी कट ऑफ जो आहे तो एस ई बी सी कॅटेगरीचा गेलेला आहे. या कॅटेगरीचा कट ऑफ तीनशे आठ मार्कपर्यंत आला आहे. या ठिकाणी तुम्ही एस सी आणि एस टी पाहू शकता. या कॅटेगरीचे कट ऑफ देखील दहा ते पंधरा मार्कापर्यंत खाली आलेले आहेत. एस सी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीचा कट ऑफ देखील तीनशे दहा ते तीनशे अकरा या मार्क दरम्यान आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा state eighty five percent round two B M एसचा cut off होता. कॅप राऊंड थ्रीमध्ये कट ऑफ आणखी कमीवरती येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांनी संयम ठेवा. ज्याही विद्यार्थ्यांचे मार्क दोनशे ऐंशी प्लस आहेत असे सर्व विद्यार्थी बी एम एसच्या रेसमध्ये आहेत. या विद्यार्थ्यांनी पेशन्स ठेवून पुढील प्रोसेसमध्ये भाग घेतला पाहिजे. जर या अनुषंगाने तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तूर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.